City News, वसा जनसेवेचा.
महसूल विभागातील सर्वाधिक भ्रष्टाचार करून देखील आजवर कोणतीही कारवाई न झालेले मंडळाधिकारी विजय टेकाळे यांच्या भ्रष्टाचारासंबंधी सखोल चौकशी करून लवकरात लवकर अहवाल सादर करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी किरण पाटील यांनी बुलढाणा उपविभागीय अधिकाऱ्यांना दिलेत. एवढंच नाही तर या पत्रातील भाषा ही एसडीओंची एक प्रकारे खरडपट्टी काढणारी असल्याचं दिसून येत आहे. गेल्या अनेक महिन्यांपासून या ठिकाणी कार्यरत एसडीओ जाधव यांनी सातत्यानं टेकाळ्यांवर कारवाई करण्यात अक्षम्य ढिसाळपणा केलेला आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानंतर तरी आता टेकाळ्यांवर कारवाई होणार की त्यांना सातत्यानं अभय मिळत राहणार याबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनच्या वतीनं गेल्या अनेक महिन्यांपासून सातत्यानं महसूल विभागातील भ्रष्टाचाराचे शिरोमणी विजय टेकाळे यांनी त्यांच्या शासकीय सेवाकाळात भ्रष्टाचाराचे प्रचंड विक्रम प्रस्थापित केले आहे. टेकाळे यांनी अत्यंत उघडपणे आणि अत्यंत निर्लज्जपणानं भ्रष्टाचार केला आहे. या भ्रष्टाचारातून टेकाळे यांनी बिनदिक्कतपणे आपल्या उत्पन्नाच्या ज्ञात स्रोतांपेक्षा कितीतरी पटीनं अधिक कोट्यवधी रुपयांची बेनामी संपत्ती स्वतःच्या आणि आपल्या नातेवाईकांच्या नावावर जमा केली आहे. टेकाळे यांनी भ्रष्टाचाराचे एवढे विक्रम प्रस्थापित केले की त्यांचे नाव आता भ्रष्टाचारासंबंधी गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंदले जाऊ शकते. एवढंच नाही तर टेकाळे यांचं नाव यासाठी देखील इतिहासात नोंदले जाऊ शकते, कारण वर्षानुवर्षे अनिर्बंध आणि उघडपणे भ्रष्टाचार केल्यानंतरही टेकाळ्यांवर कोणतीही कारवाई आजवर झालेली नाही. परंतु सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनने या संदर्भात पाठपुरावा केल्यानंतर टेकाळे यांच्या नशिबाचे वासे फिरले असून आता त्यांच्यावर कारवाई करण्यासंदर्भात किमान प्रशासकीय स्तरावरून हालचाली तरी सुरू झाल्यात. सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनकडून जेव्हा टेकाळ्यांच्या भ्रष्टाचारासंदर्भात वृत्तमालिका प्रकाशित करणं सुरू झालं तेव्हा वृत्तमालिकेसोबतच दैनिक जनसंचलनच्या वतीनं महसूल विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना या संदर्भात कागदपत्रे देऊन माहिती पुरवली. टेकाळ्यांचे भ्रष्टाचार, त्यांची करोडो रुपयांची अपसंपदा या संदर्भात सर्व पुरावे एसडीओपासून विविध अधिकाऱ्यांकडे दिले. यापैकी एक होते बुलढाण्याचे एसडीओ जाधव. जाधव यांच्याकडे वारंवार दैनिक जनसंचलनच्या वतीनं टेकाळ्यांच्या भ्रष्टाचाराचे पुरावे देण्यात आले आणि त्यांच्यावर कारवाई करण्यासंदर्भात विनंती करण्यात आली. जाधव हे अनेक महिने या विषयावर अभ्यासच करत राहिले. जाधव यांची बदली होण्याची वेळ आली, परंतु त्यांचा अभ्यास संपता संपेना अशी स्थिती होती. यावरून स्पष्ट आहे की जाधव यांनी टेकाळ्यांच्या भ्रष्टाचाराकडे जाणून बुजून कानाडोळा केला, कारण टेकाळ्यांच्या विरोधात एवढे सज्जड पुरावे आहेत की त्यासाठी अभ्यासाची देखील गरज नाही. किमान महिनोन महिने अभ्यासाची तर मुळीच नाही. एवढा अभ्यास केला तर एखादा विद्यार्थी PhD प्राप्त करू शकेल, एवढा अभ्यास त्यांनी केलाय. कारवाई होत नसल्याचं पाहून सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनच्या वतीने थेट अमरावती महसूल आयुक्त कार्यालयाकडे तक्रार देऊन पाठपुरावा केला. महसूल आयुक्त कार्यालयातून या संदर्भात हालचाली सुरू झाल्या. त्या संदर्भात एक पत्र जिल्हाधिकाऱ्यांना पाठवण्यात आलं, परंतु बुलढाण्याची महसूल यंत्रणा एवढी सडलेली आणि सुस्त झालेली की खुद्द महसूल आयुक्त कार्यालयाच्या पत्रानंतरही याबाबत कारवाई झाली नाही. शेवटी पुन्हा जोरदार पाठपुरावा केल्यानंतर महसूल आयुक्त कार्यालयाकडून जिल्हाधिकाऱ्यांना स्मरणपत्र पाठवण्यात आलं आणि कारवाईचे निर्देश देण्यात आले. या पत्रानंतर खडबडून जागे झालेले जिल्हाधिकारी किरण पाटील यांनी आपल्या अधिकाऱ्यांना याबाबत चौकशी करून कारवाई करण्याचे निर्देश दिले. त्यानंतर मग 4 दिवसांपूर्वी निवासी उपजिल्हाधिकारी सदाशिव शेलार यांनी बुलढाणा एसडीओना एक पत्र पाठवून टेकाळे यांची चौकशी करून तात्काळ अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले. विशेष म्हणजे या पत्रात स्पष्ट नमूद आहे की या संदर्भात आपल्याला यापूर्वीही आदेश दिले होते, मात्र आपणाकडून योग्य ती कारवाई करण्यात आली नाही. त्यामुळे एक प्रकारे जिल्हाधिकाऱ्यांनी एसडीओंची खरडपट्टी काढल्याचं स्पष्ट आहे. या आदेशानंतर तरी अभ्यासात मग्न असलेले एसडीओ टेकाळे यांचा भ्रष्टाचार आणि त्यांच्या अवैध संपत्तीविषयी चौकशी करणार आहेत की नाही असा प्रश्न उपस्थित होतोय. या संपूर्ण प्रकारावरून हे दिसून येते की महसूल विभागाचे अधिकारी एवढे नेभळट आणि लाचार झालेत की ते मंडळ अधिकारी विजय टेकाळे यांच्यावर कारवाई करण्यास घाबरताना दिसून येत नाही. आता जिल्हाधिकाऱ्यांनी थेट निर्देश एसडीओंना दिलेत, त्यामुळे आपल्या वरिष्ठांच्या पत्रावर तरी एसडीओ कारवाई करणार की पुन्हा एकदा चौकशीला घाबरून आदेशाला केराची टोपली दाखवणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. काही असलं तरी टेकाळ्यांवर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज शांत बसणार नाही. अजून बरेच काही पुढील भागात. City news Buldhana.